प्रश्न क्रमांक 23041 सन्मानित सदस्य सतीश चव्हाण.
प्रश्न क्रमांक 23041.
त्याप्रमाणे
साहेब, एकच प्रश्न विचारतो तुम्हाला. आपण मान्य केले की 64 जागा रिकाम्या आहेत, या जागा आपण केव्हा भरणार हा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, कंत्राटी तत्वावर आपण जागा भरताय, त्यांना काही जॉब सिक्युरिटी नाही. 1-2 महिने जॉब केले ते सोडून जातात. 60,000 रुपये पगार तुम्ही देता, तर त्यांचं मानधन आपण वाढवणार का? हे दोन प्रश्न.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी वैद्यकीय अधिकारी भरण्यासंदर्भातला जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, मला इथे सांगितलं पाहिजे की 74 वैद्यकीय अधिकाऱ्यांची जाहिरात देखील निघालेली होती, त्यातले 41 कार्यरत झाले होते. परंतु आपण जे सांगितलं की काही पगाराचा किंवा मानधनांचा डिफरन्स असल्यामुळे ती लोक राहत नाहीत, ती 10 लोक सोडून गेली आणि आता 29 लोक कार्यरत आहेत. परंतु नक्की माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं जाईल की या संदर्भामध्ये जी काय मानधनवाढीची प्रोसेस आपल्याला करायची आहे या संदर्भात सकारात्मक भूमिका घेतली जाईल. आणि महत्वाची गोष्ट आपण सांगितली की मेट्राल रुग्णालयामध्ये जी काही भरती सुरू आहे त्या संदर्भातली जाहिरात काढण्यात आलेली आहे, त्याला प्रतिसाद एकदा दोनदा तीनदा चांगला न मिळाल्यामुळे पुन्हा एकदा जाहिरात काढण्यात आलेली आहे. मी सांगितलं ना, या संदर्भातली चर्चा ही नक्की सकारात्मक केली जाईल, कारण हा प्रश्न फक्त छत्रपती संभाजीनगरपुरता मर्यादित नाही, हा maharashtraच्या प्रत्येक रुग्णालयांमधला प्रश्न आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर सकारात्मक भूमिका घेण्याच्या संदर्भामध्ये चर्चा केली जाईल.
ठीक आहे, सन्मान सदस्य विक्रम काळे.